ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. दत्तजयंतीनंतर महाराज ध्यानात असताना यवनरूपी पिशाच्च महाराजांपुढे येऊन म्हणालं, उद्या आम्ही गावावर हल्ला करणार आहोत, गाव सोडून जा. तर महाराज त्याला म्हणाले, ज्याच्या आज्ञेने मी इथे आलो आहे त्याने सांगितल्याशिवाय मी इथून जाणार नाही. महाराजांचा संवाद एका बाईने ऐकला. तिने गावात जाऊन बातमी सांगितली, तर लोक गाव सोडून गेले. जे धनलोभी होते ते गावात राहिले. गावात उंदरांचा सुळसुळाट झाला आणि लोक प्लेगला बळी पडू लागले. महाराज आधीच सांगत, ज्यांनी ऐकलं ते वाचले. महाराजांच्या अस्तित्वामुळे फक्त दहावीस माणसंच मेले. त्याचवेळी अप्पा निगडीकरांची पाळी आली. दिवसाढवळ्या गंधर्वनगरी दिसू लागली. स्वप्नात सर्पदंश झाला. महाराजांना हाक मारली. मला हृदयी धरा म्हणाले. मला संन्यास द्या म्हणाले. स्वामी महाराजांनी त्यांना आतुर संन्यास दिला आणि पद्मासन घालून तीन वेळा प्रणवोच्चार करायला सांगितला. आशीर्वाद दिला. मस्तकावर हात ठेवला. तर दीर्घ प्रणवोच्चार करत त्यांची प्राणज्योत श्रींच्या चरणी लीन झाली. योग्यांनाही दुर्लभ असे मरण त्यांना आले. पुढे प्लेगाने गुरूंना गाठले. पण महाराज म्हणाले, देवाच्या आज्ञेशिवाय मी गाव सोडणार नाही. तर प्लेग कंटाळून निघून गेला. त्यानंतर दत्तप्रभूंची आज्ञा झाली, समश्लोकी संस्कृत गुरुचरित्र लिही. अंगात ताप होता. ग्रंथाचा आवाका मोठा होता. देव म्हणाले, दिवसभरात अडीचशे ओव्या लिहिल्या तर सव्वा महिन्यात ग्रंथ पुरा होईल. आशय आणि भाव ठेवून काही ओव्या कमी केल्या. मूळ ग्रंथात सात हजार तीनशे ओव्या आहेत, तर ह्या ग्रंथात सहा हजार सातशे पन्नास ओव्या झाल्या. ग्रंथ पंचेचाळीस दिवसात पूर्ण झाला. ह्या ग्रंथाची भाषा खूप रसाळ आणि गोमटी आहे. ह्याच काळात वेदांतपर लघुमननसार हा ग्रंथही लिहिला. आता खूप व्याप वाढला होता. तेरावा चातुर्मास ब्रह्मावर्तात होता. महाराजांनी मौन पाळायचं ठरवलं. ह्या दत्तमूर्तीची काय व्यवस्था करायची असा विचार स्वामी महाराज करत होते. त्या विचाराने देवाला खंत वाटली. त्यांना दुःख झालं आणि दत्तप्रभू रुसून गंगेच्या प्रवाहात जाऊन बसले. मूर्ती जागेवर नाही बघून महाराजांना वाटलं बरं झालं, एक उपाधी गेली. तर दत्त महाराजांचं रडणं ऐकायला आलं. ते ऐकून महाराज गंगा किनारी जाऊन शोध घेऊ लागले. तर प्रवाहात मूर्ती सापडली.
ते पाहून महाराज कळवळले आणि त्यांनी मूर्तीला त्यागण्याचा विचार सोडून दिला. पण आता चराचरातला भगवंत दिसत होता. पूज्य, पूजक आणि पूजा सगळे एकरूप झाले होते. त्यामुळे पुन्हा एकदा मनात विचार आला, ही मूर्ती कोणी चोरून का नेत नाही? तर दुसऱ्या दिवशी मूर्ती चोरीला गेली. त्यानंतर ती कोणालाही दिसली नाही की तिच्या रडण्याचा आवाज आला नाही. नंतर महाराजांना समजले, मूर्ती व्यंकप्पाने चोरली आहे. महाराजांनी त्याला बोलवून उपदेश केला. म्हणाले, ही मूर्ती म्हणजे अग्नीचा लोळ आहे, हा फुकाचा हत्ती आहे, देवाला नीट जप. मूर्ती घेऊन व्यंकप्पा नर्मदा परिक्रमेला गेला. पुढे परिक्रमा अर्धवट सोडून अबूच्या पहाडात गेला. त्यानंतर मात्र मूर्तीचा आणि व्यंकप्पाचा पत्ता लागला नाही. व्यंकटबुवा वैराग्यशील होते. ते स्वामींचे नितांत भक्त होते आणि गुरुरायांचेही त्यांच्यावर पितृवत प्रेम होते. त्याच काळात नाना महाराज तराणेकरांचा अनुग्रह झाला. नाना महाराज इंदोरच्या तराणे गावचे. पिता शंकरशास्त्री आणि माता लक्ष्मी त्यांचा हा सुपुत्र. मुंज झाल्यावर गुरूंच्या भेटीची ओढ लागली म्हणून गुरुचरित्राची कडक पारायणं केली. त्यावेळी त्यांचे वय आठ वर्षांचे होते. मंगळवार बावीस अकरा एकोणीसशे चार, त्रिपुरी पौर्णिमा. त्या दिवशी स्वामी महाराजांनी ब्रह्मावर्तातून येऊन नाना महाराजांच्या अंगावर छाटी टाकली आणि त्यांना हृदयाशी धरून चैतन्य मंत्र दिला, तर त्यांना भावसमाधी लागली. स्वामी महाराजांनी त्यांना भक्ती मार्गाने जाण्याचा आदेश दिला. स्वप्नात वेळोवेळी दर्शन आणि मार्गदर्शन करून चैतन्यानंद सरस्वती हे नाव दिलं. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.